अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास आज दिनांक 19 डिसेंबर रोजी महसूल पथकावर 12 ते 15 वाळू माफियांनी अचानक हल्ला केल्याची खळबळजनक घटना या प्रसंगी घडली असून चांदसर गावातील गिरणा नदी पात्रात ही घटना घडली आहे. हल्लेखोरांच्या तावडीत सापडलेले तलाठी दत्तात्रय पाटील यांना जबर मारहाण करण्यात आली असून अचानक झालेल्या हल्ल्यानंतर महसूल पथकातील इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जीव वाचवण्यासाठी नदीपात्रात वाट काढली आहे. आज महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन दुपारी 19 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रसंगी दिले आहे. हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज महसूल पथकातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी यावेळी जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी दिले आहे.